मिरजेत माजी नगरसेवकाने नागरी सुविधांसोबत महिलांच्या सुरक्षेची काळजी घेतली. प्रभागामध्ये लावले सीसीटीव्ही कॅमेरे दूरदृष्टीचे नगरसेवक योगेंद्र थोरात सर्वांच्यासाठी ठरले आदर्श. SANGLI महापालिका प्रभाग क्रमांक वीस मधील माजी नगरसेवक योगेंद्र थोरात यांनी चाळीस ते पंचेचाळीस कोटीचा निधी खेचून आणून प्रभागाचा कायापालट केलाय. मुख्य रस्ते, अंतर्गत रस्ते, पिण्याचे पाणी, गटार, पथदिवे या नागरी सुविधांसोबत आरोग्य केंद्र, अत्याधुनिक तंत्रज्ञान सोयीसुविधा उपलब्ध असलेली महापालिका शाळा क्रमांक सात सुरू करून प्रभागाचा सर्वांगीण विकास करण्याचा प्रयत्न केला. आज नागरी सुविधांसोबत त्यांनी महिलांची सुरक्षा लक्षात घेऊन प्रभागात सीसीटीव्ही कॅमेरे बसवले आहेत. सध्या चोरी, चेन स्नॅचिंग, धार्मिक तेढ निर्माण करणाऱ्या घटनांना आळा बसण्यासाठी धार्मिक स्थळे, चौक हे सीसीटीव्हीच्या नजरेत असणे ही काळाची गरज आहे. नगरसेवक योगेंद्र थोरात यांनी ही गरज ओळखून सीसीटीव्हीसाठी निधी उपलब्ध करून प्रभागात सीसीटीव्ही बसवले आहेत. योगेंद्र थोरात यांनी नागरी सुविधांसोबत जनतेची सुरक्षा व्यवस्था करून सर्व लोकप्रतिनिधींसमोर आदर्श ठेवला आहे.
मूलभूत सुविधा असू द्यात, शाळा, हॉस्पिटल, वाचनालय, बऱ्याच सगळ्याच गोष्टी जवळजवळ संपलेल्या आहेत. त्यामुळं गेल्या महिन्याभरात आपण प्रभाग वीसमध्ये सी सी टी व्ही लावायचं काम चालू केलेलं आहे माझ्या निधीतून. मी नगरसेवक असताना हे काम मंजूर केलं होतं. यात आपण जिथून SANGLI जिल्हा चालू होतो, प्रभाग वीस चालू होतो, कृष्णा घाटाचा पूल असू द्या, मार्कंडेश्वर मंदिर, शाळा नंबर अकरा, कृष्णा घाट परिसर, पाटील गल्ली, महात्मा बसवेश्वरांचा पुतळा, कनवडकर हौद मशीद, बौद्ध विहार, खाजा वसाहत, असा बराच मोठा परिसर जिथून जिथून वार्डात एंट्री असेल. याचा मुख मुख्य उद्देश असा आहे की गोरगरीब लोक लोकांच्या गाड्या चोरीला जाणं, सामान चोरीला जाणं, घरात चोऱ्या होणं, तसेच भांडणं, वाद. मध्येच आपण बघितलं की एका मंदिरात पण अनुचित प्रकार घडला. असे प्रकार घडून लोकांची मनशांती आणि त्यांनी कमवलेल्या वस्तू चोरीला जाऊ नयेत, गेल्या तर त्याचा छडा लागावा, यासाठी मी हा प्रयत्न केलेला आहे. तेव्हा मला सांगायला आज आनंद वाटतो की मूलभूत गरजा संपवून आमचं हॉस्पिटल, शाळा, जवळजवळ आता सिमेंट टँक पण प्रभागात मंजूर होत आहे. आणि हे जे आमच्या मूलभूत गरजांमध्ये आजकाल सी सी टी व्ही आहे, ते पण प्रभाग वीसमध्ये पूर्णपणे आम्ही कव्हर केलेलं आहे, याचा आम्हाला आनंद आहे.
Bureau report, S B N Marathi, Miraj.